आपला ऑर्केस्ट्रा आहे त्यामध्ये कोण कोण आहेत?
माझ्या या स्वरशक्ती वाद्यवृंदात ढोलकी वा वादक म्हणून नाशिक सटाणा या भागातला पुष्पराज पवार आहे. त्या कलाकाराचं मी असं वैशिष्ट्य सांगू शकतो, ढोलकीचे जे बोल आहे की किंवा तबल्याचे जे बोल आहे काही माहीत नसताना तो आज नीतीला इतका भारी वाजवतो. आत्तापर्यंत त्याने आनंद शिंदे, सुरेखा पुणेकर ह्या लोकांना साथ संगत केलेली आहे. दुसरा कीबोर्डिस्ट म्हणून माझ्याकडे अंकुश जाधव म्हणून एक कलाकार आहे, अंकुश पाटील म्हणून एक आहे. अंकुश जाधव म्हणून जो कलाकार आहे हा पुण्यातला शिवानी लावणी ग्रुप आहे, त्या ग्रुपला सुद्धा साथ संगत करतो. नंतर एक गायक आणि कीबोर्डिस्ट वाद्यक म्हणून विकास साळवे म्हणून आहे, तोही टोटली blind असून स्वतःचं त्याचं चॅनल आहे यूट्यूबवर, स्वर गांधर्व म्हणून चा विकास साळवे असं चॅनल पण आहे त्याचं, आणि खूप प्रसिद्ध गायक आणि कीबोर्डिस्ट आहे. आणि मी स्वतः निवेदक आणि ॲक्टोपॅड वाजवतो. आणि लेडीज सिंगर म्हणून जी आहे ती आमची पुष्पराज ढोलकीपट्टू आहे, त्यांचीच मिसेस अमरावतीची आहे पूजा पवार म्हणून.